नमस्कार, मी Ujjwal Bharat news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून केजमधील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाला बरेच दिवस झाले न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तशा अर्थानं पाहिलं तर सरकारी दप्तरीमध्ये कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे आणि महाराष्ट्राचे एक नामांकित वकील म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे मजबूतीपणे लढण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु महाराष्ट्राच्या मनात संशयाची सुई जी आहे ती म्हणजे कराडला, वाल्मिक कराडला याच्यामध्ये शिक्षा होते की नाही अशा प्रकारचा संभ्रम आहे. तर दुसरीकडं धनंजय देशमुख यांचं मंत्रिमंडळातून जवळजवळ हकालपट्टी झालेली आहे आणि आता केवळ आमदारकीवर आहेत. खऱ्या अर्थानं धनंजय मुंडेवर त्यांच्या पत्नीच्या केसेस, कृषी विभागाची केसेस आणि वेगवेगळ्या शेती मंत्रालयातील शेती विषयाचे घोटाळे आणि या दिवंगत संतोष देशमुख यांच्या खुनाचा देखील आरोप होत असताना मात्र धनंजय मुंडेवर कारवाई होईल तेवढी वेगानं दिसत नाही आणि आज रोजी धनंजय मुंडे अतिशय शांत झालेले आहेत. एवढंच आहे, झटका त्यांना बसलेला आहे की धनंजय मुंडेचं मंत्रिपद काढून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असलेले छगन भुजबळ साहेब यांना या ठिकाणी कृषी मंत्री छगन भुजबळ यांना धनंजय मुंडेचं मंत्रिपद काढून यांना दिलेलं आहे. परंतु मंत्रिपदाची दिलेलं असताना महाराष्ट्रामध्ये हाशा पिकलेला आहे, कारण छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत अजित पवार गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस, आणि त्यांना मंत्रिपद मात्र मिळालेलं आहे, दिलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली. त्यामुळं मंत्रिमंडळात शपथविधी घेत असताना दिसलं की ज्या जोश हर्ष उल्हासामध्ये छगन भुजबळ शपथ घेत होते, त्यांचं स्वागत करीत होते, परंतु तेवढ्याच जोश उल्हासामध्ये त्यांचं स्वागत देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केलं. परंतु एका बाजूला मात्र जे त्यांचे ज्येष्ठ नेते होते ते ज्येष्ठ नेते अजित पवारांनी मात्र म्हणावं तसं स्वागत दिसलं नाही. उलट त्यांच्या दोघांमध्ये अंतराची दरी पडताना दिसली आणि म्हणून खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस गट असेल किंवा शिंदे सेनेचा शिवसेना गट असेल, हे दोन्हीही गट मात्र खिशात घालून देवेंद्र फडणवीस साहेब सरकार चालवतात की काय अशा प्रकारची अवस्था आहे. असो, राजकारणातला भाग काही असो, परंतु महाराष्ट्राची जनता दिवंगत आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मागत आहेत. मात्र परवा एक माजी पोलीस निरीक्षक रणजित कासले हे अटक झाले होते आणि त्यांना दुर्दैवानं बीडच्या जेलमध्ये अरेस्ट केलं होतं, टाकलं होतं. परंतु त्या टाकलेल्या अवस्थेमध्ये परवा रणजित कासले यांना बेल मिळाली आणि ते जेलच्या बाहेर आले. परंतु बाहेर आल्यानंतर फटकळ तोंडाचे, फाटक्या तोंडाचे आणि सडेतोड बोलणारे जे रणजित कासले आहेत त्या रणजित कासलेंनी भयानक असा जेल प्रशासनावर आरोप केला. आरोप नव्हे तर वास्तव परिस्थिती सांगितली की त्या ठिकाणी वाल्मिक कराड हा जो गुंड आहे, वाल्मिक कराड हा जो तिथला अतिरेकी आहे, वाल्मिक कराड ज्याने अमानुष असं संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नोंदवला होता, त्या वाल्मिक कराडचं जीवन मात्र जेलमध्ये अय्याशीमध्ये जात आहे. कारण त्यांना त्या ठिकाणी बिर्याणी पुरवली जात आहे, त्या ठिकाणी त्यांना जे जे पाहिजे, नको ते हवं ते सर्व त्यांना पुरवलं जात आहे. आणि मग याचा अर्थ बीडचं प्रशासन, बीडचं जेलर व्यवस्था आणि बीडचे पोलीस यंत्रणा त्या वाल्मिक कराडला पायघड्या घालते काय अशा प्रकारचं वातावरण दिसलं. परंतु बातम्या बाहेर आल्यानंतर आणि माहिती जग जाहीर झाल्यानंतर शासन सजग होतं की काय असं वाटतंय. आणि मग काल आश्चर्य वाटलं की रणजित कासले हा आरोपी असताना देखील जेलच्या बाहेर आल्यानंतर त्याने जे स्टेटमेंट दिलं की वाल्मिक कराड हा अय्याशीमध्ये बीडच्या तुरुंगात जीवन जगत आहे आणि त्याला अजिबात कसलाही त्रास होत नाही, असं म्हटल्यामुळं तात्काळ बीडच्या जेलरची बदली करून लातूरला टाकले आणि लातूरचे जेलर हे तात्काळ त्या बीडला टाकलेले आहे. परंतु नाव त्या जेलरचं जे आहे ते नाव त्यांचं चांदणे म्हणून आलेलं आहे. लातूरच्या बदली झालेल्या जेलरचं, आत्ता नुकतंच बीडला गेलेल्या जेलरचं आडनाव चांदणे आहे आणि चांदणे नावावरून एक अंदाज वर्तवला जातो. आमच्याकडे त्याची डिटेल माहिती आणखी आलेली नाही, आम्ही ती माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु चांदणे आडनाव पुन्हा त्या बीड जिल्ह्यातलंच आहे की काय असं वाटतंय. आणि मग स्थानिकांना त्या जेलमध्ये देत असताना मला वाटतंय जेलरची बदली करण्यापेक्षा समाजसेविका अंजली दमानी असतील किंवा आणखी काही समाजसेवक असतील, आणखी काही लोकांचं मागणं असेल, म्हणणं असेल किंवा देशमुख परिवाराची मागणी असेल किंवा आमदार धस साहेबाची मागणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व आमदारांच्या मागणी असतील, त्यांचं म्हणणं आहे की वाल्मिक कराड सारखा आरोपी बीडच्या तुरुंगात न ठेवता त्याला नागपूरच्या तुरुंगामध्ये, मुंबईच्या तुरुंगात किंवा इतर मोठ्या कारागृहामध्ये, औरंगाबाद सारख्या कारागृहामध्ये का हलवू नये. आणि कालही ज्यावेळेस जेलरची बदली झालेली दिसली रणजित कासलेच्या स्टेटमेंटवरून, त्यावेळेस पुन्हा एकदा महाराष्ट्रात हशा पिकला की जेलरची बदली होत आहे परंतु वाल्मिक कराडची मात्र जेल बदली होत नाही. आणि याचा अर्थ वाल्मिक कराडला त्या ठिकाणी सुरक्षित वातावरण आहे की काय? कारण रणजित कासले बोलताना बोलले की धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत तू इथं आहेस तोपर्यंत तुला सुरक्षित मी इथल्या जेलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि तुला लवकरात लवकर शासन मी अजिबात होऊ देणार नाही, तुला निर्दोष सोडण्याचा प्रयत्न करीन. ही जी स्टेटमेंट आहेत या स्टेटमेंटवरून आणि रणजित कासलेच्या बयानावरून एकंदर असं दिसतंय की संतोष देशमुखला न्याय मिळतो की नाही आणि न्याय कसा मिळतो हे पुन्हा संशयाचं वातावरण आहे. आणि म्हणून संतोष देशमुखला न्याय मिळायचा असेल तर वाल्मिक कराड सारख्या गुंडांना स्थानिकच्या जेलमध्ये न ठेवता नाशिकच्या किंवा तिहारच्या किंवा मुंबईच्या किंवा औरंगाबादच्या अशा मोठ्या जेलमध्ये बाहेर टाकावं आणि त्यांच्याकडे व्यक्तिगत प्रशासनाला लक्ष द्यावं आणि अशा या दहशतवादी गुंडांना सहकार्य करण्यापेक्षा त्याला गुंडा म्हणूनच किंवा त्याला आरोपी म्हणूनच वागणूक द्यावी आणि निरपेक्षपणे या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाही, भारतीय न्याय व्यवस्था सक्षम झाली असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आणि मग म्हणून जेलर बदली करण्यापेक्षा वाल्मिक कराडचीच बदली इतर जेलमध्ये जर केली तर मला वाटतंय संतोष देशमुखच्या परिवाराला चांगल्या प्रकारचा न्याय मिळेल असं वाटतंय आणि त्या न्यायाच्या प्रतीक्षात आहे. बघूया येणारा काळ काय करतो ती, परंतु सर्व जनता मात्र प्रतीक्षेत आहे आणि या सरकारच्या, या संविधानाच्या विचारावर विश्वास ठेवून चलत आहे. बघूया वाल्मिक कराडला कठोर अशी शिक्षा होते का संतोष देशमुखच्या परिवाराला एक माणुसकीचा गहिवर दाखवून चांगले न्याय मिळतो आणि त्या गावगुंडांना, त्या दहशतवादी गुंडांना फासावर लटकवले जाते. हा एवढी मात्र प्रतीक्षा आहे. आपण येणारा काळच ठरवल आणि म्हणून आपण या ठिकाणी एवढंच वृत्तनिवेदन करून थांबतो. मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर आणि कॅमेरामन वृत्तनिवेदक प्राध्यापक प्रकाश अडसूळ सर यांच्या वतीनं या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पुन्हा एकदा विनंती आहे आपल्या या लोकप्रिय Ujjwal Bharat न्यूज चॅनलला घराघरात नेऊन ताज्या घडामोडी, ताजी अपडेट पाहण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा, एवढेच या ठिकाणी जाहीर विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.